खासदार अमोल कोल्हे यांच्या टू the point या मुलाखतीच्या कार्यक्रमात जितेंद्र आव्हाड यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे आणि या कार्यक्रमाचा टीझर नुकताच लॉन्च करण्यात आला आहे आणि टीझर प्रदर्शित झाल्यामध्ये त्याच्यामध्ये नक्की काय काय ते म्हणाले ते दाखवण्यात आलं आहे. बाहेरच्यांनी द्रोह केला तर तो द्रोह निपटून टाकता येतो, घरातल्या द्रोहाचं करायचं काय, असा सवाल जितेंद्र आव्हाड या कार्यक्रमात म्हणाले आहेत आणि याच्यानीच त्या व्हिडिओची सुरुवात करण्यात आली आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर भाजपसोबत तडजोडी करण्याच्या मुद्द्यावर बोलताना आव्हाड म्हणाले की ज्यांनी साहेबांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासोबत निगोसिएशन होऊ शकत नाही. राष्ट्रवादीमध्ये झालेल्या फुटीनंतर sharad pawar यांनाही वेदना होत असतील आणि ज्यावेळी ते दिल्लीला बसत किंवा एकटे असतील त्यावेळी काय वाटतं तुम्हाला की त्यांना वाईट वाटत नसेल का, त्यांना दुःख होत नसेल का, त्यांनाही कुठेतरी वाटत असेल की मी माझ्या माणसांसाठी कुठे कमी पडलो का? पाण्यात पोहणारा मासा रडताना दिसतच नाही कोणाला. साहेबांच्या चेहऱ्यावर दुःख नाही म्हणजे त्यांना दुःख होत नाही असं आहे का? साहेब फक्त बोलून दाखवत नाही पण त्यांना दुःख हे होतच असणार आहे. बंड केल्यानंतर अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्ष नावावर केला आणि घड्याळ या चिन्हावर सुद्धा दावा केला आहे आणि त्यावरून आव्हाड यांनी त्यांना चॅलेंज दिलं आणि ते म्हणाले की तुमचं कर्तृत्व इतकं महान आहे, तुम्हाला वाटतं अख्खा महाराष्ट्र तुमच्या मागे आहे असं तुम्ही म्हणता ना, मग घ्या ना स्वतंत्र निशाणी, घ्या ना स्वतंत्र पक्षाचं नाव आणि जा जनतेसमोर. जनता जनार्दन ठरवेल ना काय करायचं ते. ज्या घराने तुम्हाला सहा पदे दिले, ऐश्वर्य दिलं, नाव दिलं, सन्मान दिला, त्या घराला पाडताना, त्याच्यावर हातोडा मारताना तुम्हाला काही वाटत नाही, असा सवाल या कार्यक्रमात जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. बेरोजगारी, स्पर्धा परीक्षा, भ्रष्टाचार, गोंधळलेलं सरकार या सगळ्या गोष्टी बाजूला राहाव्यात म्हणून तर भुजबळांना ही सुपारी दिली जातीये. भुजबळ बोलत नाहीयेत, भुजबळ पोपट झाले आहेत, अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीका केली आहे. राष्ट्रवादी पक्षामध्ये असं कुठलाच नेता नाही की ज्याची फसगत झाली, म्हणजे माझ्या इतकी फसगत झाली नाहीये, असं मत टू the point या कार्यक्रमात डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याशी बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलं आहे. नेमकं या कार्यक्रमात या व्यतिरिक्त अजून कुठल्या कुठल्या चर्चा झाल्या आहेत आणि जितेंद्र आव्हाड यांनी कोणकोणत्या गोष्टींवर भाष्य केलं आहे हे पाहण्यासाठी पाच जानेवारीला हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत चॅनेल्सवर हा भाग प्रदर्शित केला जाणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.